हॅलो स्टुडंट्स, आज आपण बघा या ठिकाणी भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती? आता बघा, मी पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता याबद्दलच, परंतु एका पालकांनी मला फोन केला की सर म्हणजे कसं आहे, याचं एक सिरीज तयार करा आणि त्यामध्ये जे नवीन नवीन वाक्य आहे, नवीन नवीन शब्द आहेत, ते शब्द आणि वाक्य यांची आम्हाला आमच्या मुलांना प्रॅक्टिस झाली पाहिजे. त्यासाठी ट्रान्सलेट इंग्लिश टू मराठी आज आपला डे 2 आहे, म्हणजे दुसरा दिवस आहे. आणि हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो, की जे कोणी नवीन विद्यार्थी असतील, I humble request to you for your children's bright future. बघा, मी तुम्हाला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी तुम्हाला विनंती करत आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा इकडं, आणि हे करत असताना आपल्या मुलाला थोडासा प्रेरणा भेटली पाहिजे काहीतरी. बघा, मी तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा मी पहिली दुसरीला होतो तेव्हा मला अजून गोष्ट आठवते की माझ्याकडे एक दप्तर होतं. दप्तर म्हणजे काय, बॅग, ते खताची थैली आणि त्याच्यामध्ये तिला साठा नाही असं एक पाटे आणि लेखन, बस आपलं झालं सर्व दप्तर. पण त्या काळामध्ये तशा परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही शिकलो. We are three brothers are teachers, we are three brothers are teachers. आणि अशा काळामध्ये शिकत असताना सुद्धा आम्हाला मोबाईल सोडून द्या हो, काहीच नसतं साधन, दप्तर सुद्धा नव्हतं रेडीमेड. पण अशा काळात जेव्हा आम्ही शिकलो, पण तुम्ही का शिकू शकत नाही? व्हाय कांट, मला सांगा, तुम्ही का शिकू शकत नाही? तुम्ही पण शिकू शकता. जर व्हिडिओ बघणारे माझे सर्व पालक, शिक्षक मित्र आणि सर्वांना विनंती करतो की भगिनी, माता भगिनी, आपण जर व्हिडिओ बघत असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्की व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यामुळे काय होईल की तुमच्या मुलांना 100% इंग्रजी येणार आहे. चला तर आपण बघूया आज मी काय लिहिलं इथं. Ganesh should be learn to swim. तर बघा, Ganesh should be learn to swim. आता या ठिकाणी आपण कोणतीही कृती घेऊ शकतो. Ganesh should be read a book, आहे का नाही? पण Ganesh should be drive a cycle, म्हणजे असे आपण अनेक वाक्य घेऊ शकतो. परंतु सर, आता या ठिकाणी तुम्ही एवढं मोठं वाक्य लिहिलंय तर मराठीत कसं लिहू? बाळा, काहीच नाही, आपण पाठीमागे जायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझी एक सिरीज अशी दिसेल तुम्हाला आणि माझे 200च्या व 200-250 व्हिडिओ आहे, ते सर्व तुम्ही सुरुवातीपासून बघा, बेसिक पासून, ABCD पासून उच्चार कसे करायचे. माझ्या वर्गातले प्राची, सृष्टी, देवयानी, दुर्वा यांना जर म्हणणार याचा उच्चार सांग, जी येते म्हणते ग ने श, म्हणजे स्पेलिंग जीला ग म्हणतात, एनला न म्हणतात, एसला स म्हणतात, गणे. आणि हे शिकत असताना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बेसिक आलं पाहिजे ना. आता माझ्या यूट्यूबवरती तुम्ही सहकार्य करत असत्या सर्व माझ्या सबस्क्रायबरचे खूप खूप धन्यवाद. आणि जे कोणी नवीन असतील त्यांना सुद्धा मी विनंती करत आहे, तुम्ही सबस्क्राईब करून या ठिकाणी बेसिकचे व्हिडिओ जे आहेत ते मुलांना दाखवा. काय सांगितलं त्यामध्ये तुम्हाला नेमकं? सर म्हणतात सुरुवात कुठून करावी? आता मला काहीच मिळालं नाही सर, आम्हाला हे उच्चारित नाही. तुम्ही सुरुवात बेसिक पासून करा. What is basic of English? You don't know? मग काय करा, आधी माझे व्हिडिओ बघा सर. तुम्हाला बेसिक जर माहीत असेल तर तुम्ही व्हिडिओ बघा, बेसिक माहीत नसेल तर, आणि तिथून सुरुवात करा. सर आता इंग्रजी तर एवढी मोठी अवघड आहे जगातली भाषा, सुरुवात कुठून करा, आम्हाला तर काहीच मिळालं लागत नाही. सोपं आहे ना बाळांनो, आपल्याला सुरुवात करताना आधी पायाबरोबर आपलं पाहिजे. ABCD आली पाहिजे, बाराखडी आली पाहिजे, काना मात्रा वेलांटी उकार जसं मराठीमध्ये आहे तसं या ठिकाणी A E I O U हे स्वर आहेत. या स्वरामुळेच आपले काना मात्रा वेलांटी उकार होत असतात. मग चला तर बघूया आपण मित्रांनो, Ganesh should be learn to English म्हणजे काय रे? Ganesh should be learn to swim म्हणजे गणेश पोहायला शिकला पाहिजे. बरोबर आहे बाळा? बघा, गणेश पोहायला शिकला पाहिजे. आता इथे लिहून घ्या, मी तुम्हाला अर्थ लिहित आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वह्या काढा. वहीवरती आपण काय करायचं, हे वाक्य लिहून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला प्रॅक्टिस होईल. प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला आता या ठिकाणी मी एक वाक्य दिलंय, गणेश पोहायला शिकला पाहिजे. आता इथं बरोबर काय सांगितलं मी, तर असं तुम्ही दुसरं वाक्य कमेंट बॉक्समध्ये मला करून दाखवायचं आहे, शिकला पाहिजे. पहा, तुम्ही म्हणता सर आता आम्ही कसं करावं हो? किती सोपं आहे. Ganesh should be learn to, काहीच नाही, तुम्हाला बदलायचं काय, गणेश should be अशा ठेवायचं पाहिजेसाठी, आणि लर्न टू स्विम आहे तर इथं Ganesh should be learn to read. काय पण लिहा तुम्ही, एखादी कृती लिहा. Ganesh should be learn to jump. आता एखादं लहान छोटंसं बाळ आहे गणेश नावाचं किंवा रमेश नावाचं आहे, मग त्याला काय करायचं आपल्याला, आपण त्या ठिकाणी should be लावून हे वाक्य तयार करायचं आहे. आलं लक्षात? एक मिनिट होल्ड. मित्र, आपण या ठिकाणी पहिलं वाक्य बघितलं आहे. आता दुसरं बघा, You can play cricket. You म्हणजे काय मित्रांनो? तू किंवा तुम्ही. बघा आता या ठिकाणी मी लिहिलंय You can play cricket. आता यू म्हणजे काय मुलांनो? आपण. इथे मी लिहिलंय आपण. आणि नंबर 2 ला क्रिकेट, ही इथे घ्यायचं क्रिकेट. नंबर 3 ला काय? प्ले can. आता प्ले साठी खेळू, कॅनसाठी शकता. म्हणजे तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली एक महत्वाची, की सुरुवातीला यू घ्यायचं आहे, नंतर असं शेवटचं वाक्य इथं घ्यायचं आहे शब्द, नंतर हे इथं आणि हे इथं. म्हणजे काय केलं आपण मित्रांनो, की मराठी भाषा आणि इंग्रजी भाषेमध्ये थोडा फरक आहे. कसं आहे, मराठी भाषेमध्ये कर्ता कर्म क्रियापद असं आपण घेतो, पण इथं तसं नाही. इथं कर्ता नंतर क्रियापद, नंतर असं उलट बाकीचं काम कर्म. हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. पहा, आता दुसरं पहा, Manisha want chocolate today. आता पहा बरं, मी काय करणार या ठिकाणी? नंबर 1ला मनीषा घेतलेला इथं, नंतर शेवटचं टुडे इथं घेतलं आज, नंतर चॉकलेट इथं घेतलं आणि वॉन्ट म्हणजे पाहिजे आहे इथे घेतलं. म्हणजे काय केलं बघा, नंबर 1, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर. म्हणजे अशा प्रकारे वाक्याची रचना आपल्याला इंग्रजीमध्ये करायची असते. आता आपल्याला बघा, हे करत असताना की वाक्य कसं करायचं इंग्रजीमध्ये, मी एक यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ अवश्य बघा की रेषा कशा मारायच्या, क्रॉसमध्ये कशा मारायच्या, उभ्या कशा मारायच्या आणि कोणता शब्द कुठे घ्यायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बघा या ठिकाणी बघा, पुढचं वाक्य सांग बरं बाळा काय ते. What is the next sentence? Prachi is writing good today. आता पहा, Prachi is my student. Prachi is काय बाळांनो? Prachi is writing good today. आता पहा, इथं पहा बरं काय सांगितलं मी, writing, WRITING, writing good today. आता पहा बरं काय सांगितलं या ठिकाणी ते. आणि हे वाक्य आपल्याला ट्रान्सलेट करत असताना कसं करायचं, आता सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा की हे जे नाव आहे कोणाचं आहे नाम, जे आपण त्याला म्हणतो जो कर्ता आहे तो लिहा प्राची, इथे घेतलं प्राची आपण, बरोबर आहे. आता काय करायचं आहे, शेवट शब्द प्राची आज चांगलं लिहित आहे. प्राची आज चांगले लिहित आहे, राईट, बरोबर आहे. प्राची आता हे घ्या आज, हे शेवटचा जो शब्द आहे इथे घ्या, प्राची आज, इथे लिहा बरं आजी आज, प्राची आज, नंतर उलट या आता चांगले लिहित आहे. बघा प्राची आज चांगले लिहित आहे. प्राची इथे गुडसाठी आज घ्या. आपल्याला मित्रांनो हे बघा की आपली वर्ड बँक अशी भरलेली पाहिजे. मी तुम्हाला बरेच वेळेस सांगतो, वर्ड बँक म्हणजे काय मित्रांनो, आपला शब्दसाठा. शब्दसाठा म्हणजे आपली साठा करणे म्हणजे बँकेत आपण पैसे ठेवतो का नाही, तसं आपल्याला आपल्या डोक्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये शब्द असे भरपूर पाहिजेत. डोक्यामध्ये भरपूर शब्द असतील तर पटकन सांगता येईल. प्राची हे टुडेच आज, गुडचं चांगले, प्राची आज चांगले वाच, प्राची आज चांगले लिहित आहे, बरोबर आहे. प्राची आज चांगले लक्ष द्या इकडं की आपण काय करत आहोत मुलांनो या ठिकाणी. हे करत असताना आपल्याला की शब्द बरोबर लिहिता आले पाहिजे. पहा, शब्द बरोबर लिहिता आले पाहिजे. इथं पहा बरं, प्राची आज चांगले लिहित आहे. प्राची टुडेसाठी आज घेतलं, गुडसाठी चांगले, रायटिंगसाठी लिहित आहे, लिहित आणि साठी आहे. प्राची आज चांगले लिहित आहे. आता सर तुम्ही म्हणता पुन्हा पुन्हा आम्हाला तेच सांगायचे, इकडचं पहिलं घ्या, शेवटचं इथं घ्या, हे इथं घ्या, हे पुन्हा इकडे घ्या आणि हे तुम्ही जर एकदा ट्रिक्स पाठ केली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी हे वाक्य पद्धतशीरपणे असं आपण मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. जरी काय अडचण असेल तुम्हाला पुन्हा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे, कमेंटमध्ये करा सर मला हे कर्ता कुठे घ्यावं, कर्म कुठे घ्यावं, क्रियापद कुठे घ्यावं. हे कर्ता आहे, हे कर्म आहे आणि क्रियापद आहे. पण इथं कसं आहे, कर्ता आपण घेतलं, नंतर क्रियापद घ्यायचं, नंतर बाकीचं राहिलं म्हणजे राहिला भाग आहे तो घ्यायचा. तर पुढचं वाक्य घेऊ आपण. 5 नंबर वाक्य सांग मला एक, कोण सांगतं बघा बरं. 5 नंबर वाक्य काय मुलांनो? I am riding a car. I am riding, I am riding a car. आता पहा बरं, या ठिकाणी बऱ्याच मुलांना समजलं तुम्ही काय सांगत आहे. बघा या ठिकाणी आपण I am riding a car म्हणजे काय मुलांनो, मी. आता पहा आय साठी आपण काय घेणार, मी, बरोबर आहे. आता काय नंतर शेवटचं काय, कार. मी कार रायडिंग, रायडिंगसाठी चालवीत, चालवीत, मी कार चालवीत आणि ॲमसाठी आहे. हे लक्षात ठेवा. तुम्ही सर इथं इज घ्या पाहिजे, इज म्हणजे आहे होते ना, नाही. जेव्हा कर्ता एक असतो आयसाठी, स्वतःसाठी आपण नेहमी I am घ्यायचा आहे, I am घ्यायचा, I is घ्यायचं नाही. I is riding a car असं होत नाही, लक्षात ठेवा. बरं, आता नवीन जे लर्नर आहेत, जे बिगनर आहेत, जे नवीन शिकत आहेत, त्या मुलांनी हे फार महत्वाचं आहे की लक्षात ठेवायचं की आयच्या समोर ॲमच घ्यायचं आहे, कधी इज घ्यायचं नाही. आता पुढचं वाक्य सांग मला. What is the next sentence? Next sentence is मी नाही, I have completed my project. I have completed, C M P L E T E D, completed my project.
J E C T. पहा, I have completed my project म्हणजे काय रे? मी माझा प्रकल्प पूर्ण केला आहे. आता एवढं मोठं वाक्य तर बरोबर आहे. मी माझा प्रकल्प पूर्ण केला आहे. आता हे कसं लिहायचं बघा. मी, आयसाठी मी, माझा, नंतर काय रे? नाही, माझा, हे पहा, माय प्रोजेक्ट म्हणजे काय रे? आयसाठी मी, माय म्हणजे माझा, प्रोजेक्ट, माझा प्रोजेक्ट एकच शब्द आहे हा. माझा प्रोजेक्ट, माझा प्रकल्प. मी माझा प्रकल्प कम्प्लिटेड, मी माझा प्रकल्प पूर्ण, पूर्ण ह्या म्हणजे केला आहे. मी माझा प्रोजेक्ट म्हणजे प्रकल्प पूर्ण केला आहे. या ठिकाणी तुमच्या मुलाला काही ठिकाणी लक्षात येत नाही बरं. सर, तुम्ही कसं सांगायला की हो, हे बघा, हे आयसाठी काय घेतलं? मी घेतलं, बरोबर आहे. पुन्हा बघ बाळा एकदा, माय प्रोजेक्टसाठी माझा प्रकल्प. इथे या पुन्हा उलट. आता हे पहिला शब्द झाला करता, नंतर आता इकडून असं उलट यायचं, म्हणजे आपल्याला रिव्हर्स आलं याच्यामध्ये की तुम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी ते वाक्य इंग्रजीमध्ये सविस्तर करता येईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही म्हणा सर हे लक्षात येईना हो पटकन. मला कालच्या एका पिरियडमध्ये एक विद्यार्थ्यांनी मला कमी फोन केलं, सांगितलं व्हॉट्सअपवर, सर म्हणजे उलट कसं यायचं हो? काय काय वेळेस म्हणून तसं समजा ना, सोपं आहे मला. हे आय घ्या, नंतर हे शेवटचं करता क्रियापद आणि राहिला वाक्याचा भाग. मला कर्मन क्रियापद नाही, क्रियापद नाही समजलं तर सोडून घ्या. सुरुवातीला हे पहिले शब्द घ्या, काय असेल ते वाक्य म्हणजे शब्द, नंतर शेवटचं, नंतर उलट उलट घ्या. बस, याच्या पुढचं अजून काय सांगायचं तुम्हाला? आता पुढचं घेऊ आपण 7 नंबरचं वाक्य. सांग मला देवयानी, वाक्य सांग बरं ते बेटा. देवयानी काय म्हणत आहे बघा. राहुल दररोज अभ्यास करतो. Rahul studies every day. Rahul studies Rahul studies every day, every day. आता पहा, या ठिकाणी एकदम सोपा, तुमचं लक्ष या ठिकाणी केंद्रित असलं पाहिजे, नाही तर काय होईल, मी सांगत राहतो, तुम्ही दुसरं काम करता, वह्या काढत नाहीत, काय नाही. तर पहा, काही मुलं प्रवासात असेल तर आता न काढू, पण घरी गेल्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बघा डबल आणि बघून काय करा, इथं लिहा राहुल, लिहून घ्या. जोपर्यंत आपण आपल्याकडे नोंद ठेवत नाही तोपर्यंत आपले राहुल, आता काय रे, राहुल दररोज अभ्यास करतो.
आता राहुल साठी घेतलं, नंतर हे उलट घ्या. एव्हरी डे म्हणजे काय मुलांनो? दररोज. हे मग आता एव्हरी म्हणजे प्रत्येक दिवशी असल्याचं का? नाही, दररोज दिलं आहे. राहुल दररोज, दररोज. स्टडीज म्हणजे अभ्यास करणे, अभ्यास करतो, अभ्यास करतो. पहा, या ठिकाणी सर्व माता भगिनींना विनंती आहे की जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलाला पण इंग्रजी यावं, इंग्रजी गुरु आळणे सर जे सांगतात, आता एक नवीन सिरीज सुरू केले मी की how to translate English to Marathi. बघा, म्हणजे कसं करायचं इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन, याबद्दल मी आता नवीन नवीन वाक्य दररोज घेऊन येत आहे. तरी जे कोणी नवीन असतील चॅनलला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.